नुकत्याच सन मराठीवरील constable manju या मालिकेचे 500 भाग पूर्ण झाले आणि त्यानंतर आता सर्व प्रेक्षक उत्सुक आहेत ते नव्या प्रोमोची. नवीन प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. खरं सांगायचं तर हा प्रोमो एकदम धडाकेबाज असणार आहे. इकडे तात्या सत्याला सांगत असतात की ही नुसती पावडर नाही आहे, पण सत्या त्यांच्या जाळ्यात अलगद अडकला जातो. सत्या सांगतो की तात्या, तुम्ही काहीच काळजी करू नका, साताऱ्यातलं एकही पोरगं उपाशी राहणार नाही. आणि तो ते बॉक्सेस घेऊन ज्या ठिकाणी त्याला जायला सांगितलेलं असतं त्या ठिकाणी तो जायला निघतो. तर दुसरीकडे मंजू भारती मावशींना सांगत असते की ते आरोपी आपल्या हातातून सुटता कामा नयेत, त्या आरोपींना आपल्याला पकडायलाच हवं आणि आपण तिकडे गेलंच पाहिजे, असं म्हणून तातडीने गाडीतून ते दोघेही निघतात आणि तिथे धाड घालतात. ज्यावेळी ते आतमध्ये जातात त्यावेळी त्यांना सत्या देखील तिथं दिसतो. त्याच वेळेला मंजू आश्चर्यचकित होऊन सत्या अशी हाक तिथे मारते. आता पुढे नक्की काय होणार? सत्या तात्यांच्या या डावात अडकणार आणि मंजूला सत्याला काही कारणांमुळे अटक करावी लागणार का, की मंजू सत्याला यातून बाहेर काढणार, हे पुढचे भागच ठरवतील. त्यासाठी बघायला विसरू नका तुमची आमची लाडकी मालिका constable manju रात्री 8 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.